महाराज की. हर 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 जय भवानी. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर जय भवानी, जय भवानी. हर हर जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ. पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस प्रशालेतील प्राथमिक विभागाची ऐतिहासिक अशी शैक्षणिक सहल सध्या सुरू आहे आणि सुंदर असा ऐतिहासिक वारसा छत्रपती शिवरायांनी जो या महाराष्ट्र भूमीमध्ये रुजवला दिला, तो ऐतिहासिक वारसा जतन आणि त्याचं संरक्षण संवर्धन या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक सहलीच्या माध्यमातून सुसंस्कार रुजावा, हा वारसा त्यांनी निर्माण करावा, जपावा या दृष्टिकोनातून आमच्या प्रशालेची शैक्षणिक सहल कोकण दर्शन या सध्या कोकणातील या वेगवेगळ्या भागामध्ये सुरू असून आज सध्या आम्ही एक ऐतिहासिक असा असणारा सिंधुदुर्ग किल्ला जो कायमस्वरूपी अभेद्य ठरला, या किल्ल्याचं दर्शन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. सुंदर असा अरबी समुद्र किनारा आणि त्याचबरोबर तितकाच निसर्गरम्य परिसर आणि अभेद्य असणारा हा किल्ला सिंधुदुर्ग किल्ला, त्या किल्ल्याकडे आम्ही आता नुकतंच जातोय. आणि जाण्यापूर्वी छत्रपती शिवरायांचा स्मरण आणि त्यांच्या कार्याला वंदन म्हणून या ठिकाणी आमचे विद्यार्थी शिवगर्जन गर्जनेतून छत्रपती शिवरायांच्या कार्याला आणि स्मृतीला या ठिकाणी अभिवादन करतायत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जय शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
जय शिवराय. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती प्रजापती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान वंचित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, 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 जय. छत्रपती संभाजी महाराज की जय, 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 नमः पार्वती हर हर महादेव, हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर. अतिशय उत्साहात सर्व विद्यार्थी या ठिकाणी आहेत आणि लव- लवकरच आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावरती जातोय आणि ऐतिहासिक वारसा हा छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पुलकित झालेला हा सुंदर असा पुस्तकात वाचलेला, पुस्तकात अनुभवलेला प्रत्यक्ष अनुभव आज विद्यार्थी या निमित्तानं घेत आहेत. आणि असा हा सुंदर स्वराज्यातील ठेवा, अनमोल ठेवा आम्ही आता पाहण्यासाठी विद्यार्थ्यांच्या सह पुढे जातो आहोत. Hip hip! Hip hip! Hip! Chhatrapati Shivaji Maharaj की हर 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 हर.